नमस्कार, आपण पाहता सक्षम लोकशाही न्यूज नेटवर्क, निरपेक्ष निर्भीडतेचा आवाज. तर जाणून घेऊया आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ताज्या घडामोडी.
टेम्पो आणि दुचाकीच्या भीषण अपघातात वसमत येथील दोघांचा मृत्यू. किन्होळा फाट्याजवळ घडली अपघाताची घटना. विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे. हिंगोली जिल्ह्याच्या वसमत शहरातील दोघांचे भीषण अपघातात गेले प्राण. वसमत तालुक्यातील कवठा फाट्याकडे येणाऱ्या टेम्पोचा आणि जिंतूर फाट्याकडे जाणाऱ्या दुचाकीचा किन्होळा फाट्याजवळ समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. या दुचाकीवरील दोघांचा जागीच मृत्यू झाला. तर हा अपघात मंगळवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास झाला. वसमत तालुक्यातील किन्होळा फाट्याजवळ आज दिनांक 15 जुलै रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास जिंतूर फाट्याकडे जाणाऱ्या दुचाकीची आणि कवठा फाट्याकडे येणाऱ्या टेम्पोची समोरासमोर भीषण अपघात झाला. तर या भीषण अपघातात दुचाकीवरील शुभम राजकुमार महाजन वयवर्ष 29, तर अंकुश महावीर महाजन वयवर्ष 32 हे दोघेही राहणार मंगळवार पेठ वसमत येथील असून हे दोघे गंभीररित्या जखमी झाले होते. तर यावेळी माहिती मिळताच ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन बोराटे, भगवान आडे, अजय पंडित लोखंडे आदी पोलीस कर्मचाऱ्यांची अपघातस्थळी धाव घेतली व जखमींना पोलिसांनी नागरिकांनी उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. येथे वैद्यकीय अधिकारी यांनी तपासून त्यांना दोघांनाही मृत घोषित केले. या झालेल्या सदर घटनेने कुटुंबियावर शोककळा पसरली आहे. दरम्यान अपघातानंतर नांदेड औंढा नागनाथ महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक खोळंबली होती. यावेळी पोलीस कर्मचाऱ्यांनी पंचनामा करत या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करून वाहनधारकांसाठी वाहतुकीचा मार्ग मोकळा करून दिला. सक्षम लोकशाही न्यूज नेटवर्कसाठी विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे, ब्युरो रिपोर्ट, वसमतनगर.